गुरुवार हा श्री दत्तांचा वार असला तरी या ब्रह्मा, विष्णू आणि महेशांच्या दिव्य शक्तींचे तेज श्री लक्ष्मी देवीला दर गुरुवारी प्राप्त होते आणि तिचे व्रत दर गुरुवारी करणाऱ्या स्त्री पुरुषांवर तिची कृपा होती. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. ऐका लक्ष्मी देवी तुमची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याचं नाव भद्रश्रवा. तो शूर होता, शास्त्रपुराण जाणत होता, ज्ञानानं आणि मनानं मोठा होता, संतती संपत्तीनं सुखी होता. त्या राजाची राणी सुरचंद्रिका रूपवान, गुणवान, शीलवान आणि प्रतिव्रता होती. पण तिला ऐश्वर्याचा गर्व होता, ताठा होता. ती नेहमी आपल्याच तोऱ्यात वागायची. त्या राजाराणीला 7 मुलगे होते, एक कन्या होती. त्या राजकन्येचं नाव होतं श्यामबाला. ती मोठी चुणचुणीत होती, चाणाक्ष होती. राजाचं असं ते 10 माणसांचं कुटुंब मोठ्या आनंदानं गुण्यागोविंदानं नांदत होतं, थाटामाटानं राहत होतं. एकदा काय झालं, लक्ष्मीदेवीच्या मनात आलं, आपण राजवाड्यात जावं, राणीला भेटावं, संपत्तीच्या धुंदीतून तिला जागं करावं आणि गोरगरिबांकडे पाहायला लावावं, धनाचा चांगला उपयोग करायला लावावा, प्रजेचं कल्याण व्हावं, राजाच्या खनिजाची भरभराट व्हावी, आपण तिथं सतत राहावं. मग काय झालं, लक्ष्मीदेवीनं म्हातारीचं रूप घेतलं. काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या दाराशी आली. तिला रखवालदारानं अडवलं. तशी ती म्हणाली, मला राणीला भेटायचंय. मग एक दासी दाराशी आली. ती त्या म्हातारीला म्हणाली, कोण ग बाई तू, गाव कोणतं, नाव काय, राणीला भेटायचं कारण काय? म्हातारीनं सांगितलं, मी कमळाबाई, द्वारकेला असते, राणीला भेटायचंय, आशीर्वाद घ्यायचाय. कुठं आहे ती राणी? राणीसाहेब कामात आहेत, मैत्रिणीशी बोलत आहेत. तुझा हा अवतार मैत्रिणी हसतील, राणीसाहेबांचा अपमान होईल, त्या रागवतील. तू थोडा वेळ या खोलीत बस, चल. दासीनं असा खुलासा केला. तेव्हा म्हातारी संतापली. तावातावानं म्हणाली, हेच ते, तुझ्या राणीला या जन्मात संपत्तीचा गर्व चढला आहे. मागच्या जन्मी ती एका दरिद्र वैश्याची पत्नी होती. गरिबीनं गांजली होती. नवऱ्याशी भांडत होती. एकदा असंच भांडण झालं. ती घरातून निघून गेली. रानावनात भटकू लागली. लक्ष्मीदेवीला तिची दया आली. तिला लक्ष्मीव्रत करायला सांगितलं. तसं तिनं ते लक्ष्मीव्रत मार्गशीर्ष महिनाभर केलं.
लक्ष्मी प्रसन्न झाली, घरात संपत्ती आली, धनधान्य आलं, भांडण मिटलं. मग तिनं लक्ष्मीव्रत अखंड चालू ठेवलं. त्या व्रताच्या पुण्याईनं तिला पुढच्या जन्मात राणीपद मिळालं, ऐश्वर लाभलं. पण आता ती श्रीमंतीत दंग झाली आहे. तिला संपत्तीचा गर्व चढला आहे. गोरगरिबांना विसरली, लक्ष्मीव्रत भुलून गेली. ती मला भेटणार नाही. माझ्या गरिबाच्या अवताराची तिला लाज वाटेल. ती माझ्यावर रागवेल. ठीक आहे, जाते मी परत. दासीनं म्हातारीचा हात धरला, तिला बाजूला नेलं, पाणी प्यायला दिलं, थोडं शांत केलं. हात जोडले आणि ती दासी म्हणाली, आजीबाई राग सोडा. मी पडले नौकर, मी गरीब आहे. आमची गरिबी हटावी, संसार सुखाचा व्हावा म्हणून मला हे व्रत सांगा. ते व्रत मी करीन. मला लक्ष्मीव्रताचा वसा द्या. तुला ग वसा कशाला? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. संपत्ती मिळाली तर गर्व करशील. म्हातारी असं म्हणाली. त्यावर दासीने तिचे पाय धरले आणि म्हणाली, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा मी टाकणार नाही. लक्ष्मीचं व्रत अखंड करीन, गोरगरिबांना मान देईन, धनसंपत्ती मिळू दे, संसार सुखाचा होऊ दे, गर्व अभिमान करणार नाही, तुझी आठवण विसरणार नाही. मला ते लक्ष्मीचं व्रत सांग, कसं करायचं, काय करायचं सारं सांग. म्हातारीला त्या दासीची दया आली. तिनं तिला लक्ष्मी व्रताचं सगळं सांगितलं. ती म्हणाली, मार्गशीर्ष महिना आला की पहिल्या गुरुवारी पहाटेच उठावं, घर अंगण साफ करावं, आंघोळ करून धुतलेले वस्त्र नेसावे, स्वच्छ जागेवर पाट मांडावा, त्यावर लक्ष्मी देवीचं चित्र ठेवावं, शक्य असेल तर लक्ष्मीची मूर्ती ठेवावी, तिच्यापुढं कलश मांडावा, गणपतीची सुपारी ठेवावी, पूजा आरती करावी, लक्ष्मीची कहाणी वाचावी किंवा ऐकावी, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा, मनोभावे प्रार्थना करावी, उपवास करावा, व्रतस्थ राहावं. सायंकाळी गोडधोड करावं, त्याचा नैवेद्य लक्ष्मीला दाखवावा, गाईला गोग्रास द्यावा, नंतर आपण जेवावं, मन शांत ठेवावं. शुक्रवारी सकाळी स्नान करावं, लक्ष्मीची पूजा विसर्जन करावी. महिनाभर असं गुरुवारी व्रत करावं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. ब्राह्मणाला शिदा भोजन दक्षिणा द्यावी, कापड द्यावं, 7 सवाष्णींना हळद कुंकू द्यावं. लक्ष्मीचे व्रत कहाणीचं एक एक पुस्तक द्यावं, कोणतंही एक एक फळ द्यावं. प्रार्थना करून देवीची पूजा विसर्जन करावी. हे व्रत कोणत्याही महिन्यात करावं, वर्षभरही करावं. देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, मनोकामना पूर्ण करील, धनधान्य भरपूर देईल, संकट दूर करील, संसार सुखाचा करील. दासीनं ते व्रत समजावून घेतलं. म्हातारीला नमस्कार केला. त्या दोघींचं असं बोलणं चाललं होतं. तोच राणीनं हाक मारली. राणी ओरडून म्हणाली, काय ग, केव्हाची हाक मारतेय? काय करीत होतीस? कोणाशी गुलुगुलू बोलत होतीस? ही कोण थेरडी आली आणि कसलं गुळपीठ चाललं होतं? दासी घाबरली, तत प प करू लागली. त्या म्हातारीला लवकर निघून जा असं म्हणाली. तोच राणी पुढं आली. त्या म्हातारीवर ओरडली, म्हणाली, काय ग भिकारडे, इथं कशाला आली होतीस? काय काम होतं ग?
म्हातारी म्हणाली, मी तुला लक्ष्मीच्या व्रताची आठवण करून द्यायला आले होते. मागच्या जन्मी तू लक्ष्मीव्रत केलंस म्हणून या जन्मी तू राणी झालीस बरं. म्हातारी हे सांगत होती तोच राणी मध्येच खेकसली. हे मागच्या जन्मीचं पुराण मला नको सांगूस, चल चालती हो इथून. हा राजवाडा आहे, इथं भिकारड्यांचं काय काम नाही. चल जा निघ इथून. नको बाई इतकं टाकून बोलूस. आज गुरुवार, लक्ष्मीव्रताचा दिवस. माझा अपमान करतेस, मला हाकलून देतेस, याचं फळ तुला लवकरच मिळेल बघ. तुझं हे वैभव सारं सारं. म्हातारी कळकळून बोलत होती. तोच राणी संतापली, पुढं आली. तिनं म्हातारीला ढकलून दिलं आणि तिथून हाकलून लावलं. मला शाप देतीस, चालती हो, निघून जा, असं म्हणाली. म्हातारी धडपडत उठली, कणत विवळत तिथून निघाली. राणी मातेचं ते वागणं श्यामबालेनं माडीवरून पाहिलं. तिला म्हातारीची दया आली. ती मागच्या जिन्याने उतरली. मागल्या दाराने ती धावत गेली. म्हातारीला तिनं गाठलं, तिचे पाय धरले. म्हणाली, आजीबाई क्षमा करा, माझ्या आईचं खूप चुकलं. ती अशीच रागवते, नेहमी ज्याला त्याला टाकून बोलते. तुम्ही शांत व्हा, राग सोडा. मी हात जोडते, पाया पडते, पदर पसरते. आईचे अपराध पोटी घाला. मी तिची लेक विनवणी करते. उठ बाळे, तुझ्या आईनं पूर्वजन्मी लक्ष्मीव्रत केलं म्हणून तिला या जन्मी राजवैभव मिळालं. पण ती श्रीमंतीनं उतली मातली, घेतला वसा टाकून ज्याला त्याला टाकून बोलू लागली. तिला लक्ष्मीव्रताची आठवण करायला मी गेले तर तिनं माझा असा अपमान केला. याचं फळ तिला भोगावं लागेल. पण आता तू मला शांत केलंस, मी राग सोडते, जाते मी. श्यामबालेनं तिचा हात धरला. ती तिला नम्रपणे म्हणाली, आजीबाई थांबा, मला ते लक्ष्मीव्रत सांगा. ते मी नेमानं करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. सांगा मला ते लक्ष्मीव्रत कसं करायचं, काय करायचं, त्याचे नियम काय आहेत, सगळं सांगा. मग म्हातारीनं श्यामबालेला लक्ष्मीव्रताचं सगळं सांगितलं. श्यामबालेनं ते नीट समजावून घेतलं. म्हातारीला वंदन केलं. मग म्हातारी गुप्त झाली. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीचं व्रत केलं. सगळे नियमधर्म पाळून 4 गुरुवार तिनं ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापनसुद्धा केलं. सिद्धेश्वर राजाच्या मलाधर राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. तिकडं भद्रश्रवा राजा आणि सुरचंद्रिका राणी यांना हळूहळू दारिद्र्य आलं. लक्ष्मीचा कोप झाला. शत्रूंना स्वारी केली. त्यांचं राज्य पण गेलं, वैभव गेलं. ती तिघं रानोमाळ भटकू लागली. एकदा सुरचंद्रिका राणी भद्रश्रवा राजाला म्हणाली, अहो काही आपली हीनदीन दशा झाली आहे. आपली मुलगी श्यामबाला वैभवात नांदते आहे. जावई आपला भला राजा आहे. त्यांच्याकडे एकदा जा.
आणि ते जे देतील ते घेऊन या. भद्रश्रवा राजा मालाधर राजाकडे गेला. राजधानी बाहेर नदीकाठी जाऊन बसला. राणीच्या दासी त्या ठिकाणी पाणी भरायला आल्या होत्या. त्यातल्या एका दासीनं भद्रश्रवा राजाला ओळखलं. ती धावत राजवाड्यात गेली. श्यामबाला राणीला म्हणाली, सरकार, तुमचे वडील आले आहेत. फाटकं तुटकं नेसले आहेत. नदीकाठी बसले आहेत. श्यामबालेनं दासीजवळ जरीचे कपडे दिले, मोत्यांच्या माळा दिल्या, घोडा सजवून पाठवून दिला. भद्रश्रवा राजाला सन्मानानं वाजत गाजत आणलं. मालाधर राजाने सासऱ्याचा सत्कार केला. भोजन झालं. काही दिवस चांगलाच पाहुणचार झाला. भद्रश्रवा राजा जेव्हा परत जायला निघाला तेव्हा त्याला मालाधर राजानं एक मोठा हंडा भरून सोनं दिलं. तो हंडा घेऊन भद्रश्रवा परत आपल्या आश्रमात आला. सुचंद्रिका राणीला खूपच आनंद झाला होता. बरं झालं बाई, लेकीनं फार उपकार केले. आता आपलं दैन्य हटणार, आपण सुखी होणार, असं म्हणत तिनं हंडा उघडला आणि हात घालून पाहते तर काय, त्यात सारे कोळशेच होते. हाय रे नशिबा, आपल्या लेकीनं हे असं फसवलं होय. तिला राणीपद आलं, तिने आपल्या दुःखावर अशा डागण्या दिल्या, काय झालं हे उलट, असं म्हणून ती रडू लागली. थोड्याच दिवसात सुरचंद्रिका राणी स्वतः आपल्या लेकीकडे गेली. नदीकाठी जाऊन बसली. तिथं पाणी भरायला दासी आल्या होत्या. त्यांना म्हणाली, अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? तुमच्या त्या राणीला सांगा, तुमची आई आली आहे, फाटकं तुटकं नेसली आहे, नदीकाठी बसली आहे. दासींनी जाऊन श्यामबालेला सांगितलं. श्यामबालेनं मेना पालखी पाठवली, वस्त्र अलंकार पाठवले. आईला सन्मानानं राजवाड्यात आणलं, नाऊमाकू घातलं, पितांबरी पैठणी नेसवली, पाहुणचार केला. तो दिवस मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता. श्यामबालेनं लक्ष्मीव्रत केलं. आईलाही ते करायला लावलं. महिनाभर ठेवून घेतलं. 4 गुरुवार ते व्रत झालं. शेवटच्या गुरुवारी लक्ष्मीव्रताचं उद्यापन केलं. मोठा थाटमाट केला. सुरचंद्रिका राणीने लक्ष्मी देवीची प्रार्थना केली. दरसाल ते व्रत करण्याचा संकल्प केला. आनंदाने फळप्रसाद घेतला. मालाधर राजाने सासऱ्याला रथ पाठवला. त्यांना आपल्या घरी आणलं. पुढं सगळी तयारी केली. शत्रूंवर स्वारी केली. सासऱ्याचं राज्य त्यांना पुन्हा मिळालं. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने सगळा आनंदच झाला. पूर्वीचं वैभव त्यांना पुन्हा मिळालं. सुरचंद्रिका राणी सुखासमाधानाने मोठ्या सन्मानाने पुन्हा राहू लागली. लक्ष्मीचे व्रत अखंड चालू ठेवलं. लक्ष्मीदेवी प्रसन्न झाली. राणीनं उत्मात केला नाही, घेतला वसा टाकला नाही. गोरगरिबांचं कल्याण केलं, दानधर्म करून पुण्य मिळवलं. श्यामबालेला तिकडे आनंद झाला. ती एकदा माहेरी आली, काही काळ राहिली. परत जाताना तिनं तो कोळशाचा हंडा मिठानं भरून घेतला. घरी गेली. मालाधर राजाने विचारलं, माहेरून काय आणलंस? श्यामबाला म्हणाली, राज्याचं सार आणलंय.
माझ्या वडिलांचं राज्य समुद्राच्या काठी आहे. तिथलं सारं हे मीठ आहे. हे फार उपयोगाचं आहे. मिठामुळं रोजचं जीवन रुचकर लागतं. मीठ ही फार बहुमोल वस्तू आहे. मालाधर राजाला ते पटलं. तो म्हणाला, खरंच सौराष्ट्र देशातलं तुझ्या माहेरचं मीठ हे धन आहे. तू मोठी चतुर आहेस. लक्ष्मीव्रताचा असा प्रभाव आहे. लक्ष्मीदेवी अनेक नावांनी प्रसिद्ध आहे. सिंधुकन्या, महालक्ष्मी, श्रीलक्ष्मी, रमा, राधिका, रासेश्वरी, रुक्मिणी, प्रज्ञा, चंद्रा, विरजा, मालती, कुंददंती, सुशीला, कमला, कदंबमाला, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी अशी तिची अनेक नावं आहेत. अशा या थोर लक्ष्मीचे व्रत जे जे लोक मनोभावनाने करतात त्यांना ती प्रसन्न होते. हे व्रत करणाऱ्यांना धनसंपत्ती प्राप्त होते. संसार सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि समृद्धीचा होतो. सर्व संकटं दूर होतात. सारे मनोरथ पूर्ण होतात. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका आणि टाकून कोणाला बोलू नका. शांत मनानं लक्ष्मीची प्रार्थना करा. या व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत सर्वांना वाटा. त्यामुळं पुण्य मिळतं, व्रताचं फळ मिळतं. नेमधर्म पाळा आणि नेहमी निर्मळ मनानं वागा. त्या राजा राणींना आणि दासींना लक्ष्मी जशी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला प्रसन्न होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री लक्ष्मी देवी की जय.